देणार नाही, अशी जी भूमिका आलेली आहे ही राजकीय भूमिकेशी मला वाटतं कोणाचंही भांडण नाही, कोणाचाही तंटा नाही असं मी त्या ठिकाणी मानतो. पण ही राजकीय भूमिका ज्यावेळेस सामाजिक भूमिका होते आणि ज्याचं इथे उदाहरण देण्यात आलं की मी ह्याच्या दुकानातून खरेदी करणार नाही, त्याच्या दुकानातून चहा प्यायला जाणार नाही, अशी ज्यावेळेस भूमिका येते ती डेंजरस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. राजकीय भूमिका या दंगलग्रस्त होत नाही, पण सामाजिक भूमिका या दंगलग्रस्त होऊ शकतात हे आपण लक्षात घ्या दिला पाहिजे की जेणेकरून राजकीय भूमिका राजकीय भूमिका असली पाहिजे. राजकीय भूमिकेचं सामाजिकरण होता कामा नये आणि ते जर सामाजिकरण झालं नाही तर मग इथला असणारा समाजाचा सलोखा जो आहे तो कायम राहतो अशी असणारी परिस्थिती आहे. हा सामाजिक सलोखा बिघडला नाही तर काहीच होत नाही. पण मी जसं म्हणालो की राजकीय भूमिकेचं सामाजिकरण ज्या दिवशी होईल आणि ज्याने कोणी त्याचा फायदा उठवायचा ठरवला तर मग समाजामध्ये वितंडवाद होण्याची शक्यता आहे, एकमेकांची डोकी फोडण्याची असणारी शक्यता आहे. मतं विभागली काही फरक पडत नाही, मतं विभागली काही फरक पडत नाही, पण मतं दुभंगली तर ते जुळवणं कठीण आहे हे आपण असताना लक्षात. आणि म्हणून या यात्रेचा जो उद्देश आहे तो उद्देश इथे असताना मन दुभागू नये. राजकीय भूमिका जी घेतलेली आहे त्या राजकीय भूमिकेचं तुम्ही अदा करा. उद्या तुम्हाला शरद पवारांना शिव्या घालायच्या असेल तर निश्चितपणे घाला, आम्ही घालतोय, नाही असं नाही. जरांगे पाटलांनी सांगितले की मराठ्यांना आरक्षण आरक्षण ओबीसीच्या कोट्यामधून मिळालं पाहिजे. आम्ही शरद पवारांना विचारतो होय की नाही म्हणा ना, तुम्ही होय की नाही म्हणत नाही. बाळासाहेब थोरात काँग्रेसचे असताना सुद्धा होय की नाही म्हणत नाही, आणि मग हळूच ओबीसी असताना म्हणायला लागलाय ते भूमिका घेणार नाही. मी विचारलं काय घेणार नाही? ते घेणार नाही याच्यासाठी की ते मराठ्यांचे पुढारी. म्हणजे हळूहळू राजकीय वाद सामाजिक वादाकडे वळायला लागला हे आपण लक्षात.
राजकीय वाद सामाजिक वादाकडे वळायला लागलाय आणि हळूहळू आता ओबीसी म्हणायला लागलाय की जसं शरद पवार भूमिका घेणार नाही, बाळासाहेब थोरात काँग्रेसची असताना भूमिका घेणार नाही, का त्यांना असं वाटलंय की आपण काही भूमिका घेतली, मराठ्यांच्या बाजूची घेतली तर ओबीसी आपल्याकडून जातो आणि ओबीसीची भूमिका घेतली तर मराठा आपल्याकडून जातो आणि म्हणून हा भूमिका घेणार. त्याच्यातले काही महा काही जण ते अजून पुढे जातात. ते असं म्हणतात की आम्हाला आता असताना फसवलं. ते असं म्हणतात की आम्हाला आता फसवलं जातं. काय फसवलं जातं की जरांगे पाटील जे आहेत यांनी देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलं. जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलेलं आहे. ते आता ओबीसीला इनडायरेक्टली सांगतात आहेत की देवेंद्र फडणवीस पडले पाहिजे, अमुक झालं पाहिजे, तमुक झालं पाहिजे. आणि ओबीसीना असं वाटतंय की जरांगे पाटील देवेंद्र फडणवीसला विरोध करतात आहेत म्हणजे आपण देवेंद्र फडणवीस बरोबर गेलं म्हणजे आपण असताना देवेंद्र फडणवीस बरोबर गेलं पाहिजे. पण तिथेच ओबीसीचे असणारे काही कार्यकर्ते असे म्हणतात की इथे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, ते आपण असताना लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी.
हा आता असताना आपण मागच्या लोकसभेमध्ये बघितलं की संविधान बदला असाच नारा होता. फक्त इलेक्शनच्या दरम्यान अनंतकुमार हेगडे यांनी जाहीरपणे म्हटल्यामुळे अनेक लोकांच्या लक्षात आलं की चारशे पाच आकडा म्हणजे काय. चारशेच्या वरती गेलो तर सभागृह आपलं झालं, सभागृह आपलं झालं मग काही ठराव मंजूर करता येतात, काही बदलता येतात. आणि लोक सतर्क होऊन त्यांनी विरोधी पक्षाची ताकद वाढवली आणि इथलं असणारं आरक्षण ते सरकार बरोबर, त्याच्या मला माहिती आहे काय, कधीही पायाखालची वाळू काढल्या जाईल, खुर्ची ही खेचल्या जाईल आणि सरकार जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून ओबीसीना आपण दिलेला शब्द हा पाळला गेला पाहिजे, म्हणून त्या दृष्टीने हालचाली झाल्या. हे आरक्षण जसं एस सी आणि एस टीचं स्थायी आहे तसंच ओबीसीचा बरोबर आपण बोललो पाहिजे. तर त्यावेळेस दोन ग्रुप झाले. त्यावेळेस असं दोन ग्रुप करण्यात आले की एक भारतीय जनता पक्षाबरोबर बोलेल आणि दुसरा असणारा काँग्रेस बरोबर. जे काँग्रेसचं डेलिगेशन होतं त्याच्यामधला मीही सदस्य, काँग्रेसचं जे डेलिगेशन होतं त्याच्यातला मीही सदस्य होतो. आणि काँग्रेसवाल्यांना भेटलो, बोललो, त्या काँग्रेसवाले म्हटले आम्हाला असताना याच्याशी घेणं देणं नाही आणि आम्ही काही तुमचा पाठिंबा देणार नाही. जे बीजेपीवाल्यांशी बोलत होते त्यांचाही तोच रिपोर्ट आला की त्यांचाही हेतू काही चांगला नाहीये, सरकार पाडायचा असणारा हेतू आहे आणि म्हणून आपण असताना सावधरित्याने गेलं पाहिजे. मंडल आयोग हा पार्लमेंटमध्ये सादर केल्यानंतर सरकारच्या वतीने सांगण्यात आलं होतं की अहवाल मान्य करण्यात आलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने त्याची असणारी अंमलबजावणी केल्या जाईल. याच वाक्याचा उपयोग घेत त्यावेळेसच्या जनता दलाच्या बरोबर असणारे जे सहयोगी होते त्या सगळ्यांनी असं ठरवलं की उद्याचं काय होईल ते होईल ते पहा आपण बघू, पण गव्हर्नमेंटचा जसा अध्यादेश निघतो, जी आर निघतो, त्याच पद्धतीने ओबीसीच्या आरक्षणाचा जी आर आपण काढायचा आणि त्याच पद्धतीने तो असणारा जी आर निघाला. तो जी आर सात ऑगस्टला निघाला हे आपण लक्षात घ्या. तो सात ऑगस्टला निघाल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज झाला. दोन अडीच वर्षानंतर त्याचा निकाल लागला आणि दोन अडीच वर्षानंतर निकाल लागल्यानंतर कोर्टाने म्हटलं की ओबीसीना आरक्षण द्या याची तरतूद आहे आणि म्हणून हे संविधानिक आहे असं जजमेंट त्यांनी दिलं. त्या जजमेंट देत असताना त्यांनी एक मुद्दा तिथे तपासला नाही आणि तो म्हणजे अध्यादेशामार्फत असताना ते काढता येतं का, जी आर मार्फत काढता येतं का, अशी असणारी परिस्थिती. आज इथे असताना जे सांगितलं जात आहे, दुर्दैवाने मी असं म्हणेन की शरद पवार सुद्धा असताना त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि त्यांनी असं म्हटलं की दोनशे पंचवीस समाजाचे आमदार आले आणि तिथेच अनेक जणांची असणारी पाल चुकली अशी असणारी परिस्थिती. त्यांनी असं म्हटलं असतं की महाविकास आघाडीचे दोनशे पंचवीस खासदार आमदार आम्ही आणू तर ते पॉलिटिकल स्टेटमेंट झालं असतं की शासन आणायचं, सरकार आणायचं. पण समाजाचं आणू असं ज्यावेळेस येतं त्यावेळेस ते का आणायचं हा हा सगळ्यात महत्वाचा असणारा प्रश्न आहे. आणि तिथे मी असं मानतो की ओबीसीने सावध होणं ही त्याच्यातलं महत्वाचं आहे. सावध याच्यासाठी की धनगरांचे मेळावे लाखोचे, माळी समाजाचे मेळावे लाखोंनी, इतर समाजाचे मेळावे हजारांनी होतात अशी परिस्थिती. ते मेळावे त्यांच्या समाजाची आयडेंटिटी आहे, समाजाची ओळख आहे असं त्या ठिकाणी मी मानतो. परंतु ओबीसीचा मेळावा असेल तो हजारातही होत नाही, तो शंभरामध्ये होतो अशी असणारी परिस्थिती. तो शंभरामध्ये होतो अशी असणारी परिस्थिती आहे आणि तो शंभरामध्ये होत असल्यामुळे ओबीसीचा राजकीय चेहरा उभा राहत नाही अशी परिस्थिती आहे. आज गरज आहे आज गरज आहे की ओबीसीचा राजकीय चेहरा उभा राहिला पाहिजे आणि तो ज्या दिवशी उभा राहील त्या दिवशी हे आरक्षण तो वाचवेल, अन्यथा तो वाचवणार नाही, वाचणार नाही असं आपण लक्षात घ्या. मी जसं म्हणालो की हा जो जी आर आहे हा जसा जी आर आहे, जी आर आपल्याला माहिती आहे, अध्यादेश आपल्याला माहिती आहे, थांबवल्या शकतो, बदलल्या जाऊ शकतो आणि त्याला असताना स्थगन प्रस्ताव सुद्धा दिला जातो. इथे आता जी भीती व्यक्त